कुपवाड एमआयडीसी पोलिसांच्या सतर्कतेमुळे भेदरलेली 4 वर्षाची चिमुकली आई-वडिलांच्या सुखरूप ताब्यात. कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात तब्बल 112 वरून कॉल आला होता की एक लहान मुलगी वयवर्ष अंदाजे 4 ही कुपवाड एमआयडीसीतील जयसन फाउंड्रीजवळ एकटी भेदरलेल्या अवस्थेत व अर्धवट हिंदी बोलत असलेल्या अवस्थेत मिळून आली आहे. ही माहिती मिळताच कुपवाड एमआयडीसी पोलीस सदर ठिकाणी बीट मार्शल करता असणारे अंमलदार पोलीस कॉन्स्टेबल पाटील, महिला पोलीस कॉन्स्टेबल शहा, चालक पोलीस उपनिरीक्षक भोसले यांनी तात्काळ धाव घेतली. तसेच सदर लहान मुलीला ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणले. सदर मुलीस तिचे नाव, वडिलांचे नाव व पत्ता सांगता येत नसल्यानं या घटनेचं गांभीर्य ओळखून कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांनी तात्काळ सदर मुलीच्या नातेवाईकांचा शोध घेणे कामी पोलीस अंमलदार यांना सूचना दिल्या. अंमलदार यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे कर्तव्यावर असणारे वरील अंमलदार यांनी व स्वतः प्रभारी अधिकारी दीपक भांडवलकर यांनी UP, MP, Bihar, Jharkhand या ठिकाणाहून एमआयडीसी इथं कंपनीत कामास असलेल्या लोकांच्याकडे तसेच ठेकेदार, व्यापारी, कंपनी मालक यांना संपर्क करून त्यांचे मोबाईल व व्हॉट्सॲप ग्रुपवरती फोटो पाठवण्यात आला. सदर माहिती तात्काळ पाठवल्यानं 2 तासानंतर सदर लहान मुलीचे नातेवाईक हे मिळून आले. लहान मुलीचं नाव आयुषी असून मुलीच्या आईचं नाव पूनम एक्का हिच्या ताब्यात सुखरूप देण्यात आलं आहे. तरी सदर एमआयडीसी कुपवाड पोलीस ठाणेकडून आवाहन करण्यात येत आहे की डायल 112 या नंबरचा नागरिकांनी जास्तीत जास्त उपयोग करून पोलीस ठाणे हद्दीमध्ये घडणाऱ्या घटनांबाबत पोलिसांना माहिती द्यावी.